लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत आज माझ्या अभिमानाने सांगेल की मी एवढं मोठं काही कमवलंय बाबांच्या पुण्यनगरीमध्ये, माझ्या बाबांच्या आशीर्वादाने. अहो, कुणालाच काही करायला वेळ नाही, पण एवढं करून सुद्धा माझ्या माता भगिनी मला खूप मोठा प्रतिसाद देतात. हाच मला खूप मोठा आनंद आहे. दोन ठिकाणी हळदी कुंकाचे कार्यक्रम घेतले, माझ्या माता भगिनी खूप संख्येने उपस्थित राहिले, तर मी खरंच भारावून गेले. असंच प्रेम माझ्या.
माजी नगराध्यक्षा तथा श्री साईबाबा संस्थानच्या माजी विश्वस्त सौ अनिताताई विजयराव जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती मित्रमंडळाच्या वतीनं 1000 रूम पाठीमागील जगताप वस्ती येथील त्यांच्या निवासस्थानी महिला भगिनींसाठी मकर संक्रांत निमित्त हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री साईबाबा संस्थानच्या प्रशासकीय अधिकारी सौ प्रज्ञा महांडुळे या होत्या, तर व्यासपीठावर माजी नगराध्यक्षा सौ जयश्रीताई थोरात, सौ मीराताई निर्मळ या होत्या. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते श्री साईबाबांच्या प्रतिमेचं पूजन करत आरती करण्यात आली आहे. परिसरातील महिलांनी तुडुंब गर्दी करत कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. या सोहळ्यात महिलांसाठी लकी ड्रॉच्या माध्यमातून आकर्षक पैठणी साड्यांचं वाटप करण्यात आलं.
तर उखाण्यांची अनोखी स्पर्धा घेत बक्षिसांचं वाटप करण्यात आलंय. यावेळी मात्र उखाणे घेताना काही महिलांची त्रेधा उडाली, तर काहींनी मात्र मॅरेथॉन उखाणे घेत उपस्थितांची वाहवाह मिळवली आहे. तर एका महिलेनं चक्क पुष्पा चित्रपटाचा डायलॉग उखाण्यात घेत धम्माल उडवून दिली आहे. माजी नगराध्यक्षा सौ वनिताताई जगताप या मात्र सलग 2 हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला महिलांनी दिलेला उदंड प्रतिसाद पाहून भावूक झाल्या आणि आपला मौल्यवान वेळ देत उपस्थिती लावत कार्यक्रमाची शोभा वाढविणाऱ्या महिलांचे आभार मानत पुढील वर्षी जास्तीत जास्त पैठणी साड्या आणि आणखी मोठा कार्यक्रम घेण्याचा शब्द देत जगताप कुटुंब तुमच्या प्रेमाचा ऋणी राहील, तसेच वर्षभर कधीही 24 तास शिर्डीतील सर्व महिला भगिनींच्या सुखदुःखात पाठीशी उभा राहील असा विश्वास देत उपस्थित महिलांचे आभार मानले आहेत. शेवटी झिंगाट गाण्यावर आणि संबळ पारंपरिक वाद्यावर उपस्थित महिला चिमुकली बालके यांसह चक्क अनिताताई जगताप आणि विजयराव जगताप यांनी नृत्य करत कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतलाय.
फार काही भाषण करायची मला सवय नाही आहे, तरी दोन शब्द बोलते. ताईंनी आग्रह केला. सर्वप्रथम मी अनिता ताईंचे आभार मानते, त्यांनी मला या कार्यक्रमासाठी बोलवलं. आणि आपल्या निवेदक ताई म्हटल्या तसं अनिता ताईंची माझी यापूर्वी 3-4 वेळा मंदिरातच भेट झाली होती, पण त्यांचा स्वभाव अतिशय हसतमुख, म्हणजे माझी शिर्डीत तशी ताई तुमच्याशीच ओळख आहे, बाकी फार कोणाशी ओळख देखील नाहीये. तुमचा स्वभाव खरंच खूप मनमिळाऊ आहे. आपण मला या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल मी आपली आभारी आहे आणि या कार्यक्रमाला आणि सर्व माता भगिनींना आपल्याला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
साईबाबांच्या पवित्र भूमीमध्ये आज हजारोंच्या मागे संताजी नगर माझी जगताप वस्ती गेल्या 2 वर्षापासून मी इथे राहायला आलेले आहे. पण हे संताजी नगर हे मला काही नवीन नाही. पहिल्या <clears throat> पंचवार्षिकमध्ये माझे मिस्टर होते तेव्हा त्या प्रभागातून ते निवडून आले होते. पण दुसऱ्या वेळेस पण मी त्या प्रभागातून निवडून आले होते. पण माझा वार्ड क्रमांक 15 मी तिकडे राहत होत असल्यामुळे वार्ड क्रमांक 15मध्ये राहते, त्याच्यामुळे मी तिकडे 23 वर्ष सलग माझा हळदी कुंकाचा प्रोग्राम झाला. प्रचंड माझ्या माता भगिनींनी मला खूप साथ दिली. आज 2 तारीख, आज माझ्या संताजी नगरमध्ये मी खूप मोठ्या प्रमाणात हळदी कुंकू केलं. हे माझं कुटुंब आहे, सर्व माझ्या माता भगिनींनी माझ्या कुटुंबातला भाग आहे. आणि आज दुसरं वर्ष आहे या इथे हळदी कुंकू करण्याचं. या माता भगिनी मला काही नवीन नाही, या माझ्या पूर्वीच्याच मैत्रिणी आहेत, भगिनी आहेत. आणि हा कार्यक्रम करण्याचा उद्देश माझा एकच की मकर संक्रांत ही वर्षातून एकदाच येत असते आणि प्रत्येक मातेला, प्रत्येक भगिनीला त्या हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हटला की वाण लुटायला आनंद वाटतो, छान छान साड्या घालायला आवडतात आणि खूप विचारांची देवाणघेवाण होते. आणि मला त्यांच्या आनंदामध्ये मी नेहमीच सहभागी होत असते. मला आनंद एकाच गोष्टीचा वाटतो की जेव्हा जेव्हा मी हे कार्यक्रम घेत असते तेव्हा तेव्हा माझ्या माता भगिनींना एकीलाही मी फोन करत नाही, पण माझ्या निमंत्रण पत्रिकेला मान देऊन माता भगिनी ह्या येत असतात. आज लकी ड्रॉ काढला. माझ्या माता भगिनींना लकी ड्रॉमध्ये पैठण्या वाटल्या, काही बक्षिसं वाटली. प्रत्येकाच्या घरात वस्तू असतात, प्रत्येकाच्या घरात साड्या असतात. वाटण्याचा उद्देश एकच, कुणाला पण नाही आज मला लकी ड्रॉ होता आणि त्या ताईंच्या इथे मला हे बक्षीस मिळालं, हे कौतुकाने माझ्या माता भगिनी सांगत असतात. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला तो बघायचा असतो, म्हणून मी हे कार्यक्रम घेत असते. आज हा जो कार्यक्रम झाला त्यांचं मी माझ्या माता भगिनींचं खूप मनापासून आभार मानते. आभार याच्यासाठी मानते की त्या खूप आनंदाने आणि उत्साही आणि माझ्या प्रोग्राममध्ये येत असतात. हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश, हा लकी ड्रॉ ठेवण्याचा एकच उद्देश की माझ्या माता भगिनींचा चेहऱ्यावरचा जो आनंद मी बघत असते त्यात मला खूप समाधान वाटतं. आता ह्या वेळेस मी 5 पैठण्यांचं आयोजन केलं होतं, पण जर त्यांनी असाच मला प्रतिसाद दिला, असाच त्यांचा मला चेहऱ्यावरचा आनंद मला बघायला मिळाला तर मी पुढच्या वर्षी नक्कीच 11 पैठण्या घेऊन आणि फुल नाही फुलाची पाकळी, मी आत्ताच सांगितलं तुम्हाला का प्रत्येकाच्या घरी सगळं काही आहे, फक्त हे करण्याचं कारण एकच की एकमेकींच्या सानिध्यात आल्यानंतर एकमेकांचे विचार आपल्याला कळतात आणि त्यांचा आनंदातच माझा मी आनंद समजते आणि मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. मी जर रस्त्याने चालत जरी गेली तरी 4-5 महिला माझ्या जवळ येऊन बोलतात, त्यांच्या समस्या सांगतात. मला त्याचा खूप मोठा सार्थ अभिमान आहे. अभिमानाने सांगावं असं वाटतं की लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत आज माझ्या अभिमानाने सांगेल की मी एवढं मोठं काही कमवलंय पण बाबांच्या पुण्यनगरीमध्ये माझ्या बाबांच्या आशीर्वादाने. अहो कुणालाच काही करायला वेळ नाही, पण प्रत्येकामागे प्रत्येकाचं टेन्शन असतं, प्रत्येकामागे प्रत्येकाचे कामं असतात. एवढं करून सुद्धा माझ्या माता भगिनी मला खूप मोठा प्रतिसाद देतात, हाच मला खूप मोठा आनंद आहे. जोपर्यंत माझा श्वास चालू राहील तोपर्यंत मी हे कार्यक्रम असेच घेत राहील, यात ते मात्र शंका नाही. माता भगिनींनो, या निमित्ताने सांगू इच्छिते, तुमच्या कुठल्याही काही समस्या असतील तर तुम्ही माझे दरवाजे तुम्हाला कायम उघडे राहतील. म्हणजे फक्त माझ्या वार्डापर्यंत नाही तर माझ्या गावातल्या जेवढ्या सर्व माता भगिनी आहे, काही त्यांच्या तुमच्या समस्या असतील त्या मला सांगत चला, मी सोडवण्याचा प्रयत्न करेल. 2 ठिकाणी हळदी कुंकाचे कार्यक्रम घेतले, माझ्या माता भगिनी खूप संख्येने उपस्थित राहिले, तर मी खरंच भारावून गेले. असंच प्रेम माझ्याकडे माझ्याबरोबर शेवटपर्यंत राहू द्या. तुमचे आशीर्वाद, बाबांचे आशीर्वाद, पुन्हा आपण असेच कार्यक्रम घेत राहू, असाच आशीर्वाद मला द्या. आणि माझ्या जगताप पाटील परिवारावर तुम्ही एवढं भरभरून प्रेम केलं, असंच माझ्या मागे राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज हळदी कुंका निमित्त मला बोलावलं आणि ताई विजू जगताप भाऊ यांच्या छत्रपती मित्र मंडळ या संघटनेने आणि त्या नेहमी व्यवस्थित काम करत राहतात आणि मला पण बोलवलं, त्याबाबत खूप खूप धन्यवाद. व या प्रतिसाद म्हणून खूप खूप महिला आल्या होत्या आणि या कार्यक्रमासाठी खूप व्यवस्थित असा व्यवस्थित कार्यक्रम झाला आहे आणि अनिताताई ह्या सगळ्यांना सामावून घेणाऱ्या आहे. सर्व महिलांना बोलवतात. असं एक घर नाहीये का त्यांना बोलवत नाही. ते भाडुत्री असू की बाहेर गावचे असू, सगळ्यांनाच बोलवतात ते.
नमस्कार, मी भारती अमोल निर्मळ, सहाय्यक शिक्षिका, साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूल, शिर्डी. सर्वप्रथम मी अनिताताईंचे धन्यवाद व्यक्त करते, कारण त्यांनी सर्वसामान्य महिलांसाठी हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय आणि जेणेकरून महिला इथे येतील आणि आपल्या विचारांची देवाणघेवाण करतील. गेल्या 24 वर्षापासून त्यांचा हा कार्यक्रम अविरतपणे चालू आहे आणि शिर्डी शहरात दोन वेळा हळदी कुंकू करण्याचा कार्यक्रम ह्या राबवत आहे. अनिताताईंना खरंच मनापासून खरंच खूप धन्यवाद देते की त्यांनी इथे महिलांना संधी उपलब्ध करून दिली आणि व्यासपीठ उपलब्ध उपलब्ध करून दिलं आणि त्यांनी असं लकी ड्रॉचा कार्यक्रम ठेवला. खरं तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपल्याला घरी ठेवायचा म्हटलं ती नाकी नऊ येते, म्हणजे महिलांचा किती नियोजन आणि अनिताताईंचे इतके प्रेम करणारेच महिला आहे की त्यांना दोन ठिकाणी कार्यक्रम करण्याची गरजच पडते आणि दोन्ही ठिकाणी त्यांनी पूर्णपणे प्रतिसाद आणि महिलांचाही पूर्णपणे प्रतिसाद भेटला आणि दोन्ही ठिकाणी त्यांनी महिलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे गेम घेतले आणि महिलांनीही त्याचा पुरेपूर आनंद लुटला. खरं तर असे दोन ठिकाणी कार्यक्रम घेणं म्हणजे अतिशय जिकरीचं काम आणि तरीही अनिताताईंनी असे कार्यक्रम घेऊन यशस्वीपणे कार्यक्रम पूर्ण केले आणि दोन्हीही कार्यक्रमाला महिलांची अतिशय प्रचंड गर्दी, खूपच गर्दी. आणि अनिताताईंना मी एवढंच सांगू इच्छिते, अनिताताई, असा कार्यक्रम तुम्ही अविरतपणे चालूही ठेवा, असाच आनंद महिलांना लुटण्याची संधी द्या, त्यासाठी तुम्हाला शक्ती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आणि अनिताताई वर्षानुवर्ष हळदी कुंकूचा कार्यक्रम करत चाललेले सातत्याने आणि दरवर्षी काहीतरी नवीन नवीन बदल त्यात करतात ते, जेणेकरून महिला असं बाहेर निघत नाही. बाहेर निघून ताई त्यांचं मनोबल वाढवतात, मुलींविषयी बोलतात, महिलांच्या समस्या सोडवतात, सारखं सातत्याने त्यांच्या सहवासात राहतात. वर्षातून एक, दोनदा, तीनदा जाऊन घरी प्रत्यक्ष जाऊन त्यांच्याशी बोलतात, त्यांचं सगळं ऐकतात, पर्सनल मॅटर पण ते सॉल्व्ह करतात आणि सामाजिक, शाळेतले, कॉलेजमधले, दवाखान्यातले, एकूण पाहिलं की सगळे कार्य, सगळ्यांना मदत करण्याची त्यांची खूप हे इच्छा. आणि ताईंसोबत मी गेल्या एक 20-25 वर्षापासून आहे, तर मी त्यांच्या प्रत्येक कामात सहभागी करून त्यांच्या प्रत्येक कामात मी हजेरी राहते. आणि ताईंचं कुटुंब असं आहे की विजूभाऊपासून अनिताताई, करणदादा आणि आता नवीन आलेल्या वहिनी, त्यांचा पण स्वभाव एवढा छान आहे की सगळ्यांसोबत हसून खेळून मिळून बोलून सगळ्यांचा आदर करून ते सगळ्यांशी व्यवस्थित नीट राहतात. आज त्यांनी एवढा छान कार्यक्रम इथं राबवला आहे हळदी कुंकूचा आणि प्रत्येक ठिकाणी करतात आणि सगळ्यांना नाश्ता, पैठणी, आज लकी ड्रॉ ठेवल्या, उखाण्याचे हे घेतले. सगळ्या बायका एकदम आवर्जून येऊन सहभाग होऊन एकदम उत्साहाने, आनंदाने, हसत खेळत, डान्स करत हे कार्यक्रम पार पाडला.
मला सांगायला आनंद वाटेल की सौ अनिता जगताप यांचे कार्य खूप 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 कौतुकास्पद आहे आणि माझी अशी इच्छा आहे की त्यांनी वरचेवर अशीच भरभराट करावी आणि सर्व भगिनींनी त्यांचा कित्ता गिरवावा, त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहावं, त्यांना सपोर्ट करावा.
करतात ते खूप चांगला उपक्रम आहे आणि केल्याने काय होतं, महिलांचा उत्साह वाढतो आणि हे वाढतं, त्यांना असं हे येतं, तेच डेअरिंग येतं. त्याच्यामुळे हे दरवर्षी जर केलं तर खूप चांगलं आहे.
नक्कीच अनिताताईंनी शब्द दिलाय आपल्याला की त्या दरवर्षी कार्यक्रम घेणार आणि त्याच्यात वाढ करणार आहेत पैठणीमध्ये.
आणि त्यांचं अभिनंदन करते मी. बस एवढं बोलून
ताई, ही एवढी भक्कम साथ तुम्हाला आहे, तुमच्या मागे साईबाबा एवढे भक्कम उभे आहेत, अजून काय हवंय तुम्हाला?
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.